नमस्कार. तर मित्रांनो, आपण जे अ, बैल पाहताय व्हिडिओमध्ये तो बैल आहे प्रीतम भाऊ ढवळे यांचा, अ, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. अतिशय सुंदर असा गावरान बैल आहे, अ, मोठ्या मापाचा बैल आहे, सर्व कामाला सुरू, गरीब बैल आहे. तर अ, प्रीतम भाऊचा मोबाईल नंबर आपण इथं दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून या बैलाविषयी सविस्तर माहिती विचारा. भाऊनं किंमत सांगितली आहे एकावन्न हजार रुपये. तर या अ, नंबरवर कॉल करून आपण या बैलाचा व्यवहार करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, अ, सुंदर असे वासरं आहे अवधात, घासराला चालू आहे, शंकरपटात धावलेले वासरं आहे, अतिशय चपळ असे वासरं आहे दोन्ही पण. तर अ, या वासराची किंमत ठेवली आहे पन्नास हजार रुपये. या वासराचे मालक आहेत ज्ञानेश्वर भाऊ राठोड, राहणार ज्योतिनगर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. तर ज्ञानेश्वर भाऊचा मोबाईल नंबर आपण इथे दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या वासराविषयी सविस्तर माहिती विचारू शकता. अतिशय सुंदर वासर आहे, कामाला अ, चालू आहे इथं आणि विशेष म्हणजे जूट आहे. आणि अ, त्याच्यानंतर मित्रांनो, समोरची जोडी आपण पाहताय, ही जोडी आहे मुंगशीराम भाऊ मगने, राहणार ब्राह्मणगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्याकडचे बैल आहे. अतिशय सुंदर गावरान लाल रंगामध्ये उभी शिंग. तर या बैलांची किंमत मुंगशीराम भाऊनं ठेवलेली आहे पंच्याऐंशी हजार रुपये. सर्व कामाला बैल चालू आहेत. जेव्हा आपण बैल पाहायला ये याल तेव्हा बैल तुम्हाला कामाला लावून दाखवू. आपल्याकडे काही बैल वगैरे असेल विक्रीसाठी तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवर नक्की पाठवा. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.